बांधवांनो, प्रेमाचा नमस्कार. आज जसं आपण मागील दोन दिवसापूर्वी शेवंतीमध्ये येणाऱ्या ज्या अपडेट होत्या त्या करण्याचा प्रयत्न केला. आजही पण आपण आज आपल्या लाईव्ह शेतामध्ये ज्या महत्त्वाच्या काही <clears throat> येणाऱ्या अपडेट असतील त्या आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये <clears throat> growth, वाढ, फुटवा चांगल्या पद्धतीमध्ये आहे, नियोजन चांगलं आहे. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी आपण ड्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी खत नियोजन, खत व्यवस्थापन, मररोग, विल्टिंग ज्या लागणाऱ्या ज्या अडीअडचणी आहे त्या आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आता शेवंतीला जो वरती येणारा जो लोड आहे हा जास्त प्रमाणात व्हायला लागला, हवेचा प्रादुर्भाव असेल तर आपल्याला या ठिकाणी आता मांडव तयारी, बागेची तयारी आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंतीचं नियोजन, फुटवा, वाढ जबरदस्त आहे. मातीचं भर व्यवस्थापन आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुली पडले. शेवंती पिकाला येणाऱ्या फुलकळीची अवस्था असतील, वेळच्या वेळी आपण फवारण्या दिलेल्या आहेत, वेळच्या वेळी शेड्यूल टाकलेलं आहे, खत व्यवस्थापन आहे ते सुद्धा आपण दिलेलं आहे. फुलं लागायची अवस्था आहे, फुलकळीची अवस्था आहे. करपा रोगाच्या प्रादुर्भावासाठी आपण कालच एक महत्त्वाचं फवारणी शेड्यूल आपण टाकलेलं आहे, ते सुद्धा बघून घ्या. अळीचा प्रादुर्भाव आहे, करप्याचा प्रादुर्भाव आहे, जे येणाऱ्या <clears throat> नागाळीचा सुद्धा राहू शकतो, पण नागाळी कमी प्रमाणामध्ये, फक्त अळी ब्लॅक थ्रिपचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसून येतोय. चांगल्या पद्धतीने शेवंतीची बिगर मल्चिंगवरती या ठिकाणी आपल्याला ग्रोथ चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. सर्रासले सर्वकडं म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ समाधानकारक आहे. आत्ता फक्त आपल्याला या ठिकाणी येणारा विल्टिंग असेल, मररोग आहे, त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी जपायच्या आहेत, सांभाळायच्या आहेत, त्या महत्त्वाच्या आहेत त्या.
शेवंती पिकाला फक्त नियोजन आणि मॅनेजमेंट जर प्रॉपरली ठेवलं तर कंटिन्युटी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याची ग्रोथ, वाढ, फुटवे चांगल्या पद्धतीने मिळतील. विशेष म्हणजे आपण या ठिकाणी बिगर मल्चिंगचं केलं आहे. बिगर मल्चिंगवरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ वाढ आहे आणि आज वातावरणामध्ये सुद्धा बदल आहे. सूर्योदय या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने अवेलेबल झालं आहे, उपलब्ध झालं आहे. वातावरण ढगाळ नाही आहे. ढगाळ वातावरण असतं तर निश्चितच ब्लॅक थ्रिप्स, मावा, काळा मावा असेल, पिवळा मावा आहे, यांचा वाढता प्रादुर्भाव राहिला असता. पण आपल्याला या ठिकाणी ऊन आज चांगल्या पद्धतीने पडते, म्हणजे हवामानामध्ये बदल आहे. जबरदस्त फुटवे असे ग्रोथ आहेत, वाढ आहेत, चांगल्या पद्धतीमध्ये निघालेत. मातीची भर लावल्यानंतर ना हा फुटवा कुठून निघाला बा, मातीच्या आड म्हणजे भर तिकडे लावलेली आहे पण फुटवा इकडून निघाला, म्हणजे अजून चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी फुटवे गृहीत आहेत. म्हणजे आज जवळजवळ चार तारीख, या चार तारखेच्या हिशोबानंतर म्हणजे सात तारखेला आपल्याला ह्या बागेला दोन महिने पूर्ण होतील. दोन महिन्यांच्या कठीण परिश्रमानंतर ना हे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फुटवे निघालेले आहेत आणि अजूनही पण आपल्याला या ठिकाणी खालून चांगल्या पद्धतीने फुटवे निघणार आहेत. येथे पण हा फुटवा चांगला निघाला आहे, पुढे पण बघू शकता फुटवे चांगले निघालेत. तिकडे सुद्धा एक चांगल्या पद्धतीने फुटवा, म्हणजे जमिनीपासून आपल्याला फुटवे जे गृहीत होते ते आपल्याला चांगल्या पद्धतीने निघाले आहेत. Baliram Nage sir, good morning sir, good morning. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकापासून आपल्याला फुटवे निघणार निघालेले आहेत आणि आत्ताशी अजून तीन दिवसानंतर हा दोन महिन्याचा होईल, म्हणजे चालू व्हायला आपल्याला अजून महिना ते दीड महिना अवकाश आहे. महिना आत्ता जवळजवळ एक सव्वा एक फुटाची या ठिकाणी हाईट आपल्याला झालेली आहे. अजून चांगल्या पद्धतीमध्ये दीड दोन फूट हा वाढ अपेक्षित आहे आणि होणार, शंभर टक्के होणार. आणि विशेष म्हणजे बिगर मल्चिंग आहे. बरेचसे लोक शेवंती मल्चिंगवरती करण्याचा प्रयत्न करतात, आपण बिगर मल्चिंगवरतीच करतोय. वाढ, फुटवे, ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये. दर चार पाच दिवसांनी म्हणजे आठवड्याच्या एका गॅप नंतर ना दर आठवड्याला आपण काही ना काहीतरी शेड्यूल या ठिकाणी अपेक्षित ठेवलेलं आहे. दर आठवड्याला काही ना काहीतरी खत किंवा बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी सुद्धा फुटवे बघू शकतात. हा मातीच्या आड हा मातीच्या आड आहे, पण हा खालून वर निघाला आहे. इकडे सुद्धा हा या झाडाचा फुटवा इकडून निघाला आहे, म्हणजे भरपूर हा पूर्णपणे बेड झाकणार आहे. आता शीख ह्या सात तारखेला दोन महिन्याचा बेड होईल. बेडचा मा बेड आपण मुद्दा म्हणून मोठा ठेवला आहे, कारण चालता आलं पाहिजे, झाडाला अडचण नको यायला. आणि मांडव म्हणजे आपण बागेची तयारी याला करणार आहोत, त्यामुळे थोडासा मुद्दा म्हणून बेड मोठा ठेवला आहे, मुळी डॅमेज नको व्हायला म्हणून. पहा आता फुटवे कुठे निघाले, झाड कुठे आहे आणि फुटवे कुठे आहे. फुटवे जबरदस्त निघणार पूर्णपणे. हा जो बेड आहे आता या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे बेड होता, बेड आपण मुद्दा म्हणून उंच चढवलेला आहे. बाळा पाणी बघ, संपलंय. सर पाचच दिवस झाले लागवड झाली फ्लावरची, तण जास्त आलंय, तणनाशक सांगा. लागवड होऊन पाच दिवस झाले असेल तर बाहेरचा टॉप स्टार येते पहा, डॉक्टर टॉप स्टारची फवारणी करा किंवा ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचं टॅग हिट आहे ते वापरलं तरी चालेल. चांगल्या पद्धतीमध्ये. ओके सर, ओके नागे साहेब, ओके. वाढ फुटवे ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये. अजूनही पण फुटव्यांची अपेक्षा भरपूर आहे. आजही पण आपण या ठिकाणी सकाळी सकाळी मॉर्निंग आवर्सला खत व्यवस्थापन करतोय. <coughs> आत्ताही सुद्धा या ठिकाणी आपण एक कीटक एक कीटकनाशक आणि दोन बुरशीनाशक हे पंपाच्या माध्यमातून आपण सोडतोय. पॉवर जेल आणि यू पी एल कंपनीचं इलेक्ट्रॉन हे आपण या ठिकाणी सोडत आहे. दीडशे पावणे दोनशे लिटर पाणी प्रति एकरसाठी या ठिकाणी आपण आपल्या शेवंती पिकाला सोडत आहे. वाढ फुटवा जबरदस्त नियोजन या ठिकाणी आपण करत आहोत आणि करतोय.
आपणही पण कशा पद्धतीमध्ये नियोजन करता निश्चितच सांगू शकता. आपल्यातील काही जे बदल असतील किंवा अपेक्षित काही असेल तर निश्चितच त्या ठिकाणी कळवा. बाळा दोन मोटर चालू कर ना, एकच चालू आहे ना, लालच चालू, हिरवी पण चालू कर. शेवंतीला जास्त उत्पादन फुटवा निघणं अपेक्षित आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. सध्या आपण ॲप्लिकेशन करत असताना जी मोटार होती याला दोन मोटरींचा हाऊस पॉवर आहे, एकावरती लोड दिला होता. आपण आता दोन मोटरींचा लोड देतोय, पाणी पटकन जावं, प्रेशर व्हावा आणि जास्त ओलावा नको आहे, कारण ब्लॅक सॉईल आहे. ब्लॅक सॉईलमध्ये जास्त ओलावा जर राहिला तर मर रोगाचा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो. Baliram Nage sir, top star सोबत काही अजून मारायचं आहे का? नाही नाही, टॉप स्टार आणि स्टिकर वापरा, बाकी काहीच नाही. प्लेनमध्ये टॉप स्टार काहीतरी चौतीस का पस्तीस ग्राम प्रति एकर येतं. तरी पण दुकानदार जे कृषी केंद्रामधील जे मित्र असतील त्यांच्याशी विचारून घ्या, एकराचं प्रमाण काय आहे किंवा पंपाचं प्रमाण काय आहे, त्या पद्धतीमध्ये सांगतील तुम्हाला, त्या पद्धतीने करून घ्या. बाहेरचं टॉप स्टार म्हणून येतं, टॉप स्टार किंवा ट्रॉपिकलचं टॅगेट विचारून घ्या तुम्ही, म्हणजे ते सांगतील. दोन तीन कंपन्यांचं औषधं उपलब्ध आहे मार्केटमध्ये, ते देतील तुम्हाला, सांगतील. कोबी लागवड किंवा फ्लावर लागवड झाल्यानंतर तुम्ही ते वापरू शकता. ग्रोथ, वाढ, फुटवा जबरदस्त. शेतकरी म्हणतात गोल गोल नाही मारायचं, गोल मारलं तर अडचण वरील, <clears throat> गोलने तुम्हाला अडचण येऊ शकते, रिस्की आहे, गोल नाही चालणार. लागवडीच्या अगोदर म्हणत असाल तर ठीक आहे, पण लागवड झालेली आहे, लागवड झाल्यानंतर ना नाही. बाळा पाणी बघ.
टॉपस्टार पंपासमोर कॅप लावू का? नाही लावायची गरज, आंतरपिकामध्ये आहे, चालतं ते, नाही गरज लावायची. हलवून घे बाळा, हलवून बरं का, हलवून घ्यायचं आणि मग वाचायचं. खत व्यवस्थापन आपण आठवड्यातून एकदा, पंधरा ते दिवसातून किंवा तीन आठवड्यातून एकदा बुरशीनाशक कंपल्सरी आपण या ठिकाणी सोडतो. झाडावर उडाले तर हवा नसताना फवारा, हवा नसताना फवारा किंवा कॅप लावली तरी चालेल, काही अडचण नाही. शक्यतो तणनाशक मारताना कधी पण झाडावरती उडालं नाही पाहिजे, ही काळजी घेणं गरजेचं आहे. शक्यतो सकाळी सकाळी मॉर्निंग आवर्सला हवा कमी असते त्यावेळेस मारा. हो, एवढ्या सकाळी सकाळी तो लवकर उठतो, पाच साडेपाचलाच उठतो, आवरून शेतामध्ये येत असतो राऊंड मारायला. त्याला म्हणलं आज येतोय का? तो बोलला हा पापा येतो, चलो. मग तो आज आला शेतामध्ये, त्याला म्हणलं सोड, तोपर्यंत मी व्हिडिओ करतो. तो म्हणला चालेल मी सोडतो. मोबाईल घेऊन बसलाय, मोबाईलही घेतलाय आणि कामही चालू, दोन्ही पण. दोन दिवसाआड किंवा जसं वेळ भेटेल, शक्यतो दिवसाआड आहे जे आपण शेतामध्ये शेतामध्ये लक्ष ठेवूनच आहे. नेमकी काय प्रॉब्लेम येतोय, कुठे न्यूट्रिशनची कमतरता, करप्याचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव असेल, न्यूट्रिशनची कमतरता किंवा मररोग, विल्टिंग, म्हणजे येणाऱ्या अडीअडचणी काय असतील हे आपण प्रत्येक वेळेस जाणवत असतो. लक्ष ठेवलं का म्हणजे निदान होऊन जातं, आणि निदान झालं की त्याच्यावरती वेळच्या वेळी फवारणी, वेळच्या वेळी जर शेड्यूल ठेवलं तर समजून जाते. फुटवे, वाढ, ग्रोथ चांगल्या पद्धतीमध्ये, जबरदस्त, अप्रतिम, सुंदर.
चांगले फुटवे दोन महिन्याच्या हिशोबाने चांगले ग्रोथ, वाढ, फुटवे जबरदस्त, नियोजनच नाही. आता विशेष म्हणजे आता दोन महिन्यात जरी बागेची तयारी करायला सुरुवात करावी लागणार आहे, कारण हवेचा प्रादुर्भाव जास्त राहतोय, हवा जास्त आहे, झाडं पडण्याची किंवा वरती फुलांचा लोड जर आला तर ते आपल्याला त्या ठिकाणी बागेची तयारी करावी लागणार आहे. कशी काय वाटते वाढ, फुटवा, ग्रोथ निश्चितच सांगू शकता, तुम्ही पण कमेंट करू शकता. आमची मम्मीसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आमची मम्मीसुद्धा या ठिकाणी शेतामध्ये सकाळी सकाळी मॉर्निंग गावातल्या शेतामध्ये काय बदल काय नाही, कुठं आळीचा प्रादुर्भाव, कुठं करप्याचा प्रादुर्भाव असेल, कुठं काय दिसतंय का, तीसुद्धा शेतामध्ये राऊंड मारत असते, बघत असते कुठं काही आहे का, कुठं काही नाही आहे. आणि निदर्शनास आणून देणं का बाळा आळीचा प्रादुर्भाव दिसतोय, कुठं मावा दिसतोय, कुठं काय, जे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ती सुद्धा ती व्यवस्थित चेक करायचे रोज सकाळी किंवा सकाळ म्हटलं तरी चालेल, जसं होईल त्या पद्धतीमध्ये लक्ष ठेवत असते. आणि निश्चितच त्याची पूर्वकल्पना घरातले जे करता धरता असेल त्यांना सांगण्याचं काम ती करत असते. बाळा चांगले फुटवे जबरदस्त भर लागल्यामुळं, मातीची भर लागल्यामुळं चांगल्या पद्धतीने फुटवे निघाले चांगल्या पद्धतीमध्ये. थोडंसं पावसाचं वातावरण क्लायमेटमध्ये कंटिन्युटी होतं, हवामध्ये हवामानामध्ये बदल होते, नत्राचं एक्सेस प्रमाण झाल्यामुळं थोडीशी वाढ आहे. फुटवे थोडेसे अजून निघाले पाहिजे, थोडेसे फुटवे कमी आहेत, पण त्या मानाने समाधानकारक आहे. कारण ढगाळ वातावरण, पावसातील नत्र, हवेतील नत्र यांचा वाढता प्रादुर्भाव राहिल्यामुळं फुटव्यांची संख्या कमी निघाली, पण काही काही ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आहे. चलो मित्रांनो, वेळ घेतो आता बराच वेळ आपण जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं सगळ्यांशी कंटिन्युटी बोललो. आपल्या मनात काही प्रश्न असतील, निश्चित उत्तर असतील, निश्चित सांगू शकता, कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. काही आपल्याला कन्सल्टिंग जरी गरज वाटली, गरज कन्सल्टिंगची गरज पाहिजे असेल, निश्चित कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण कन्सल्टिंगसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. निश्चितच त्याचा फायदा हा सगळ्यांना होईल आणि सर्व शेतकरी बांधवांना होईल. संपला.